नमस्कार सगळ्यांना. मित्र, सुवर्णकाळातील गाण्यांच्या आठवणींचे एपिसोड करताना खरंच खूप मजा येते. इतके गाणे आठवता आठवता आपल्याला जाणवतं की अरे, हे तर आपल्या मनातलेच कितीतरी दिवसापासून असले कोपऱ्यात साचलेले गाणे आहेत, जपलेले गाणे आहेत. हे गाण्याच्या आठवणी सगळ्यांनाच खूप आनंददायी आहेत, यात काही शंकाच नाही. कारण दिवसभर आपण रेडिओवर ऐकत असतो, यूट्यूबवर गाणे पाहत असतो किंवा टी व्ही जरी लावला तरी त्याच्यावरही अनेक कार्यक्रम असतात की ज्यातून आपल्याला या गाण्यांच्या चित्रफिती पाहायला मिळतात. तर हा सगळा असा आनंददायी कार्यक्रम असाच चालू ठेवावा असा वाटतो. त्याप्रमाणे आजच्या या एपिसोडमध्ये आपण सुवर्णकाळातील पन्नास आणि साठ या वर्षातली गाणी प्राधान्याने ऐकत आहोत. आज एकदम मी आपल्याला वर्ष एकोणीसशे सत्तरमध्येच घेऊन जातो डायरेक्ट. म्हणजे या वीस वर्षामध्ये एकोणीसशे सत्तर हे असं वर्ष आहे की एक ट्रेंड सेटर, जुन्या संगीतकारांचा प्रभाव जरी कायम असला तरी नवीन संगीतकारांचा उदय आणि त्यांनी पाडलेला प्रभाव याचं एक असं मस्त एक कॉम्बिनेशन या सत्तरपासून सुरू होतं आणि मग पुढचं दशकभर पुढे वेगळी स्वर कहाणी आहे होते घडते असं आपण म्हणूया. तर या एकोणीसशे सत्तर या वर्षीच्याच काही गाण्याच्या आठवणी आपण आजच्या पहिल्या भागात करत आहोत. तर या एकोणीसशे सत्तर या वर्षातले काही लोकप्रिय चित्रपट आठवा. तुम्हाला वाटेल अरे हे तर आपण आपण कॉलेजमध्ये असताना पाहिलेलं आहे. कारण मी स्वतः एकोणीसशे सत्तरला आंबेजोगाईच्या योगेश्वरी महाविद्यालयातला कॉमर्सचा विद्यार्थी होतो आणि हॉस्टेलवर असायचो. तर शनिवार रविवार आम्ही सिनेमे पाहणार म्हणजे पाहणार, दोन दोन चार चार सिनेमे या आठवड्या विकेंडला आम्ही पाहिलेले आहेत. तर त्यात एकोणीसशे सत्तरचे इतके अफलातून म्युझिकल हिट होते सगळे. मग शंकर जयकिशन असतील, कल्याणजी आनंदजी असतील, एस डी बर्मन असतील, यांच्याबरोबरीनं जम बसवलेले एल पी लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचं पर्वकाळ सुरू झालेला होता. आर डी बर्मनचंही संगीत गाजत होतं. तर अशा या सरमिसळीमध्ये इतकं छान छान गा गाण्याचे पिक्चर त्या वर्षी आले. तर त्याची काही नावं आपण आठवूया. जॉनी मेरा नाम, सफर, मेरा नाम जोकर, प्रेम पुजारी, खिलौना, हमजोली, पहचान, दो रास्ते, आराधना, the train, पगला कहीं का, गीत, बापरे बापरे, आनंद, हे तर सगळ्यातला क्लायमॅक्स ज्याला म्हणू सुंदर सिनेमातला. तर अशा ह्या एकोणीसशे सत्तरमध्ये गाण्यांची रेलचेल होती. कुठलाही सिनेमा गाण्यासाठी पहा, तुम्हाला अगदी पैसे वसूल म्हणतात तशी गोष्ट होती. हिर रांझा हा मदन मोहनचाही संगीतामुळं गाजलेला सिनेमा याच वर्षातला.
तर मित्रो, एकोणीसशे सत्तरमध्ये फिल्मफेअर पुरस्कार मिळवलेला पिक्चर होता खिलौना, प्रसाद प्रोडक्शन. संजय कुमारची प्रमुख भूमिका, मुमताज त्याची नायिका होती आणि जितेंद्र पाहुणा कलाकार होता. तर या खिलौना सिनेमात फिल्मफेअरचं पारितोषिक मिळालं मुमताजला बेस्ट ॲक्ट्रेसचं, आणि अभिनेता राजेश खन्नाला मिळालं सच्चा झुटा या सिनेमामधलं बेस्ट ॲक्टरचं, आणि संगीतकार शंकरजी किशन यांना पहिचान सिनेमासाठी मिळालं फिल्मफेअरचं पुरस्कार. आणि बिनाका टॉपमधले दो रास्तेमधलं लता मंगेशकर यांचं गायलेलं बिंदिया चमकेगी हे टॉपचं गाणं ठरलं नंबर एकचं. तर असं हे एकोणीसशे सत्तरचं गाजवलेलं म्युझिकल इयर विविध संगीतकारांनी. तर आपण काही गाण्याच्या आठवणी या पहिल्या भागात करूया. चित्रपटाचं नाव आहे मेरा नाम जोकर. राज कपूरचा महत्त्वाकांक्षी सिनेमा, शंकर किशनचं अफलातून अप्रतिम संगीत आणि यामध्ये राज कपूर, पद्मिनी, राजेंद्र कुमार, धर्मेंद्र, मनोज कुमार असे मातब्बर अभिनेते कलाकार मंडळी होती. त्यातलं हे मुकेशचं गाणं. आणि या मेरा नाम जोकरमध्ये राज कपूरच्या बालपणीचा रोल करणारा त्याचाच मुलगा खुद्द आपला पुढे नावारूपाला आले अभिनेता ऋषी कपूर. तर हे गाणं आहे, कहता है जोकर सारा जमाना, आधी हकीकत आधा फसाना, चश्मा उतारो फिर देखो यारो, दुनिया नहीं है चेहरा पुराना, कहता है जोकर सारा जमाना. यानंतरचा राजश्री प्रोडक्शनचा सिनेमा जीवन मृत्यू. यामध्ये धर्मेंद्रचा अप्रतिम रोल आणि बंगाली अभिनेत्री राखीचा हा पहिला सिनेमा. संगीतकार लक्ष्मीकांत प्यारेलाल आणि गीतकार आनंद बक्षी. यातलं लता मंगेशकर, मोहम्मद रफी यांचं हे युगलगीत आजही लोकप्रिय आहे. झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा, ऐसा सुंदर सपना अपना होगा, झिलमिल सितारों का आंगन होगा, रिमझिम बरसता सावन होगा. यानंतरचं प्रेम पुजारी, देवानंद यांनी डायरेक्ट केलेला, डायरेक्टर देवानंदचा हा प्रेम पुजारी. यात प्रेम पुजारीमध्ये देवानंद, वहिदा रहमान आणि संगीतकार एस डी बर्मन, गीतकार नीरज. त्यातलं हे युगलगीत किशोर कुमार आणि लता मंगेशकरचं ऑल टाईम हिट. शोखियों में घोला जाए फूलों का शबाब, उसमें फिर मिलाई जाए थोड़ी सी शराब, अरे होगा यूं नशा जो तैयार, वो प्यार है, शोखियों में घोला जाए थोड़ा सा शबाब. आणि यानंतरचा एकोणीसशे सत्तरमधला अभिनयासाठी हृदयस्पर्शी कथानकाचा आनंद, यामध्ये सुपरस्टार म्हणून नावाजलेला राजेश खन्ना, अमिताभ बच्चन, आपले मराठमोळी जोडी रमेश देव आणि सीमा हे कलाकार होते आणि संगीतकार सलील चौधरी, गीतकार योगेश. हे गाणं मुकेशच्या आवाजातलं, कहीं दूर जब दिन ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराए, चुपके से आए, मेरे ख्यालों के आंगन में कोई सपनों के दीप जलाए, दीप जलाए, कहीं दूर जब दिन ढल जाए. आणि राष्ट्रीय पुरस्कार विजेता ठरलेला चित्रपट दस्तक, संजीव कुमार, रेहाना सुलतान या दोघांनाही या दस्तक सिनेमाने खूप लौकिक मिळवून दिला आणि अभिनेत्री आणि अभिनेता म्हणून या दोघांना जनतेनेही खूप भरभरून प्रेम दिलं. संगीतकार मदन मोहन आणि यातले शास्त्रीय संगीतावर आधारित लता लताजींची सगळी गाणे खूप गाजली आहेत. त्यातलं हे बैया ना धरो ओ बलमा, बैया ना धरो ना धरो ना धरो बलमा. आणि आजच्या उपक्रमातलं शेवटचं शक्ती सामंता निर्मित दिग्दर्शित कटी पतंग. या कटी पतंगने आशा पारेखला ग्लॅमरस हिरोईनचं सेंटिमेंटल ॲक्ट्रेस अभिनेत्री म्हणून खूप मोठं नाव मिळालं. राजेश खन्ना आणि आशा पारेख यांच्या या भूमिका. हा का कटी पतंग गुलशन नंदा यांच्या कादंबरीवर आधारित, गीतकार आनंद बक्षी, संगीतकार आर डी बर्मन. सगळीचे सगळी गाणी सुपरहिट. यातलं किशोर कुमारच्या आवाजातलं पडद्यावर आशा पारेख आणि राजेश खन्ना. ये शाम मस्तानी मदहोश किए जाए, मुझे डोर कोई खींचे तेरी ओर लिए जाए, ये शाम मस्तानी. तर असं हे एकोणीसशे सत्तरचं सुपरहिट म्युझिकने गाजलेलं वर्ष. सगळे पिक्चरही छान, गाणे छान, कलाकारही छान, चित्रपट रसिकांना, शौकीनांना अजून काय पाहिजे होतं. असं हे भरभरून संगीताने वा ओसंडून गेलेलं एकोणीसशे सत्तर पहिला भाग. दुसरा भाग आपण पुढच्या भागात भेटूया. एपिसोड कसा वाटला तुमचे प्रतिक्रिया द्या, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळींना पण शेअर करा. स्वर शुभेच्छा. Happy Sunday.